महिना शुभ योगांचा मोठा यशप्राप्तीचा. अपेक्षा आणि विश्वास चुकीचे कधीही नसतात. ते फक्त आपल्यावर अवलंबून असतं की आपण अपेक्षा कुणाकडून करायची आणि विश्वास कुणावर ठेवायचा. ही बाब वृश्चिक राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी, ते तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार चोवीस या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बसाय बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्व या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृश्चिक राशीचे स्वामी मंगळदेव धनस्थानात मित्राच्या राशीत विराजमान आहेत, म्हणजे ते गुरुदेवांच्या राशीत विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांचे दुसरे मित्र रवी दे देव देखील तिथेच विराजमान आहेत. एकंदरीत या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक व प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणारं राहील. योजनापूर्वक कार्य करण्याचा तुम्ही या काळात प्रयत्न करणार आहात, त्याच पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात राशी स्वामी मंगळदेव स्वतः विराजमान आहेत. त्यांच्यासोबत कर्मेश रवी देखील आहे. राशी स्वामी आणि कर्मेश हे दोन्ही मिळून धनप्राप्ती कशी करता येईल, बचत कशी करता येईल, गुंतवणूक कशी करता येईल, ती कुठे करावी या पद्धतीने काही नियोजन करताना दिसून येत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, त्याचा उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रम आहेत. शनिदेव या काळात तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे परिश्रमाच्या धनस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे तुम्ही योग्य परिश्रम कराल, आपलं कार्य शांततेने कराल. तुमचं कार्य केव्हा पूर्णत्वास जाईल हे अनेकांच्या लक्षात देखील येणार नाही. थोडक्यात हा महिना तुमच्या परिश्रमाला समृद्ध करणारा राहील, म्हणून या काळाचा लाभ घ्या.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा अत्यंत सकारात्मक कालखंड निर्माण झालेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण तुमचे चतुर्थेश शनिदेव चतुर्थ स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो. या राजयोगांमुळे शत्रूंवर विजय मिळवणं, मोठा व्यवसाय करणं, एखाद्या मोठ्या उद्योगाची योजना आखणं, राजकारणात प्रवेशाचा विचार करणं, आपण ज्या क्षेत्रात असू त्या क्षेत्रात मोठं कार्य करण्याचं स्वप्न बघणं की जे एरवी आपण पाहत नाही, मात्र शनिदेव आपल्याला ते पाहण्याची प्रेरणा देतात. अडीच वर्ष ते तिथे असतात, त्यामुळे आधी ते आपल्याला स्वप्न देतात, त्यानंतर त्यांच्या विलंब या नियमानुसार थोडं उशिराने फळ देतात. अर्थात त्यासाठी ते तुम्हाला योग्य परिश्रम देखील करायला लावतात. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे पंचमेश आहेत. ते षष्ठ स्थानात म्हणजे अर्थत्रिकोणाच्या स्थानात विराजमान आहे. त्यामुळे अर्थशास्त्र, मॅनेजमेंट या क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी यशाच्या संधी निर्माण होणार आहेत. राहू ग्रह देखील तुमच्या पंचम स्थानात विराजमान असल्यामुळे फार्मसी क्षेत्रातही तुमच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत. मात्र इतर क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तेव्हाच तुम्हाला अपेक्षित यश प्राप्त होईल. तसंच विवाहाचे फारसे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही, मात्र नवीन मैत्री होऊ शकते, या सर्व बाबी लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी हा काळ स्वतःची काळजी घेण्याचा राहील. म्हणजे तुम्हाला जर शुगरचा त्रास असेल, तुमचं वजन वाढलेलं असेल तर या काळात स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. अन्यथा तुमचं आरोग्य बऱ्यापैकी सामान्य राहील. हितशत्रू जोरदार कारवाया करतील, मात्र तुम्ही त्यांच्यावर विजय मिळवाल. स्पर्धक पूर्ण तयारीने तुमच्याशी स्पर्धा करायला येतील. स्पर्धा अत्यंत टफ होईल. या काळात जर तुमची स्पर्धा परीक्षा असेल तर त्यात अत्यंत कठीण परीक्षा असेल, मात्र त्यात तुमच्या यशाची संधी बऱ्यापैकी जास्त राहील. ही बाब लक्षात घेऊन त्या दृष्टीने अधिक प्रयत्न व परिश्रम करा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या वृश्चिक जातकांसाठी हा महिना मोठ्या प्रगतीचा, धनलाभ करून देणारा राहील. मात्र व्यावसायिक जातकांसाठी हा काळ परिश्रमाचा राहील. तुम्हाला सातत्याने विचार करायला लावणारा असा हा काळ आहे. थोडक्यात नोकरी करणाऱ्या जातकांसाठी लाभाचा तर व्यावसायिक जातकांसाठी परिश्रमाचा काळ आहे, ही बाब लक्षात घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास गुरुदेव तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान आहे, त्यामुळे ते पत्रिकेमध्ये एकटेच अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय गुरु मंगळ नवपंचम योग, गुरु रवी नवपंचम योग, मंगळ रवी युती योग असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेव शशराजयोग निर्माण करीत आहे. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. रविदेव स्वस्थानापासून पंचम स्थानात विराजमान आहेत, अर्थात ते तुमच्या धनस्थानात व गुरुदेवांच्या धनुराशीत विराजमान आहे. त्यामुळे योग्य कर्म करा आणि त्यातून धनलाभ प्राप्त करा, एवढं सोपं समीकरण या नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात तुमच्यासाठी निर्माण झालेलं आहे, त्याचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीचे लाभेश म्हणजे बुधदेव होय, जे तुमच्या राशीत आलेले आहेत. सात जानेवारी रोजी ते तुमच्या धनस्थानात प्रवेश करतील. त्यांचे हे दोन्ही स्थानातील गोचर अत्यंत शुभ म्हणता येईल. दोन्ही ठिकाणी ते तुम्हाला लाभ देण्यासाठी बाध्य ठरतील. त्यांच्याकडून तुम्हाला लाभ नक्कीच प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता खर्च हे मानवी आयुष्याला लागू असतात. अनेक वेळा आपण खर्चाविषयी नकारात्मक विचार करतो, परंतु खर्च करण्यासाठीच किंवा गरजा जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी आपण पैसे कमवत असतो. त्या दृष्टीने या महिन्यात तुमचे अनेक खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही खर्च प्रगतीसाठी होताना दिसून येत आहे, म्हणजे तुम्ही स्वतः शिक्षणासाठी काही खर्च कराल, तुमची मुलं असतील तर त्यांच्या शिक्षणासाठी खर्च कराल, प्रवासासाठी खर्च कराल, अशा अनेक कारणांनी तुमचा खर्च होताना दिसून येत आहे. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने या महिन्यात वृश्चिक जातकांसाठी नऊ, सतरा आणि सत्तावीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं तुम्ही या दिवसांमध्ये पूर्ण करा. तर सात, पंधरा आणि चोवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता वृश्चिक जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही नारळाला एका लाल कपड्यामध्ये बांधून मंगळवारी नदीमध्ये वाहून द्यावं किंवा त्याला एखाद्या मंदिरात देखील ठेवू शकता. या उपायाला सलग सात मंगळवारपर्यंत करायचं आहे, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.